मागच्या पंचवार्षिकमध्ये अतुल संघवींच्या नेतृत्वाखाली असलेलं पूर्ण पॅनल संचालक मंडळाने ज्या विश्वासाने पाचोरा, भडगाव, जामनेर तालुक्यातील तमाम मतदारांनी त्यांना निवडून दिलं, त्याला सार्थ ठरवण्याचं काम मागच्या 5 वर्षामध्ये अतुल संघवी आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाने केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
चालू चालू या.
आणि म्हणूनच मी किंवा माननीय दिलीप भाऊ वाघ, या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी सगळ्यांनी मोठंपण दाखवून ह्या संपूर्ण पॅनलला बिनविरोध करण्याच्यासाठी त्यांनी देखील आपला प्रयत्न केला. 99% यश आलं, फक्त यश 1% यश येऊ शकलं नाही, त्याबद्दल थोडीशी खंत आहे. परंतु मी खरोखर ह्या पॅनलला मनापासून शुभेच्छा देत असतानाच ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या संचालक मंडळासाठी अतिशय अनेक प्रकारच्या मतभेद असताना, त्यांची देखील संचालक मंडळावर जाण्याची इच्छा असताना ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या गावाची बँक एका प्रगतीच्या दिशेने जाते हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आमच्या शब्दाला मान राखत जवळपास सगळ्याच जणांनी माघार घेतली. त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि बँकेची परिस्थिती मला वाटतं आढावा सगळा अतुल भाऊंनी सांगितला असेल. खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे की एखादी बँक आर्थिक व्यवस्था असलेली संस्था चालवणं हे इतकं काही सोपं नसतं. त्या ठिकाणी अनेकांचा वाईटाचा वाटा घ्यावा लागतो. शेवटी बँकेला कोणालाही कर्ज वाटप करताना त्याचं सिबिल चेक करणे, त्याच्या सगळ्या लायबिलिटी चेक करणे, तर आणि तरच RBI आणि नाबार्डच्या नियमानुसार कर्जाचं वाटप करणे, तरच बँक चांगली चालू शकते. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा असतो तो डिपॉझिटर, की एखादी बँक नेमकी कोणाच्या हातात आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली चालते आहे, तेव्हा डिपॉझिटर डिपॉझिट ठेवतात. अन्यथा कोणीही जर का चेअरमन असेल किंवा कोणाच्याही नेतृत्वाखाली जर का ती बँक चालू असेल तर मला वाटतं तिथं डिपॉझिटर्स येत नाही. सुदैवाने एक चांगल्या पद्धतीच्या डिपॉझिट्स आज आपल्या पाचोरा पीपल बँकेमध्ये आहे आणि याचा जो परिवार वाढवायचा होता तो देखील वाढवायचा प्रयत्न मला वाटतं यांचा चाललेला आहे. आज जळगाव जिल्ह्यात असलेला यांच्या सगळ्या ब्रँचेस मला वाटतं 2-5 जिल्ह्यांमध्ये, 5 जिल्ह्यांमध्ये विस्तार त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला. डिपॉझिटसुद्धा चांगल्या पद्धतीच्या वाढवल्या आणि कर्ज वाटप करताना सुद्धा डिपॉझिटर्स लोक कधीही अडचणीत येणार नाही याची खात्री देत त्यांनी कर्ज वाटप केलेलं आहे. NPAचा सुद्धा मला वाटतं एक 0% NPA करून आज एक मोठा दिलासा या पाचोरा, भडगाव, चाळीसगाव आणि जामनेर तालुक्यातल्या सगळ्या मतदार बांधवांना, सभासद बांधवांना त्यांनी दिलेला आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांना, त्यांच्या या पॅनलला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून या पाचोरा पीपल बँकेच्या सगळ्या मतदार बांधवांना मी या निमित्तानं विनंती करतो की एक व्यक्ती फक्त त्यांचा जनरलमध्ये सभासद म्हणून, त्या उमेदवार म्हणून फॉर्म राहिलेला आहे. मी तासभर त्यांना विनवण्या केल्या की आपली बँक आहे, तुमचा एखाद्या व्यक्तीबद्दल रोष असेल परंतु त्या एका व्यक्तीकरता तुम्ही बँकेला किंवा त्या सभासदांना किंवा गावाला आपण वेठीस धरू नका अशी विनंती केली. परंतु दुर्दैवाने मला त्याच्यात यश आलं नाही. पण असो, शेवटी लोकशाही आहे, त्यांना लढायचं आहे, ते लढू शकतात. पण माझं आपल्या माध्यमातून तमाम सभासदांना, मतदारांना या निमित्तानं आव्हान आहे की अतुल भाऊ संघवी आणि त्यांचं सर्व पॅनल एक अतिशय योग्य, सर्वसमावेशक, सर्व जाती धर्माला, जातीपातीच्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन बँक 100% प्रगतीच्या दिशेने कशी जाईल याचा सर्वांगीण विचार करून त्यांनी डायरेक्टर बॉडी, संचालक मंडळाची निवड केलेली आहे. मी सगळ्या मतदार बांधवांना विनंती करेल की यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पॅनलला आपण प्रचंड बहुमताने निवडून देऊन येणाऱ्या काळात 5 वर्षासाठी आपली बँक, आपल्या आर्थिक व्यवस्था असलेला कणा हा मला वाटतं सेफ ठेवण्यासाठी किंवा तिला पुन्हा प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद यांच्या पाठीशी असू द्यावेत अशी आग्रहाची विनंती करतो. एका व्यक्तीसाठी इलेक्शन लागलेलं आहे, त्याच्यामुळे चिन्ह येणारच आहे. आज काय चिन्ह आहे मला सांगता येणार नाही. आज ही माघारीचा दिवस होता. आता निवडणूक प्रक्रियेनुसार काय जे चिन्ह येईल त्या चिन्हाला आपण प्रचंड मतांनी विजयी करावा अशी आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.